ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथा वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा एक वीत दहा मिनिटं. बिछाण्यावर आडवं पडून डोळे मिटून घेताच नौटंकीबाज मनानं मनोरंजनाचा पडदा उघडून रोजच्याप्रमाणे एक नवीन गोष्ट सांगायला सुरुवात केली आहे. गोष्टीतला प्रत्येक प्रसंग सिनेमातल्यासारखा, कॅमेरा, अँगल, शॉ डिव्हिजन आणि बॅकग्राऊंड म्युझिकसह अनुभवला जातोय. या अनुभवाला नेमकं काय म्हणायचं माहीत नाही. वास्तवाचा आभास की आभासी वास्तव? तर गोष्ट अशी आहे. एक म्हातारा खलाशी आपल्या घरात अगदी आनंदात जगत होता. त्यानं संपूर्ण जगाचा प्रवास केला होता. अत्यंत खडतर जीवन व्यथित केलं होतं. पण आयुष्याच्या अखेरच्या टप्प्यात तो सुखी होता. मरताना त्यानं आपल्या तरुण मुलाला एक फाटक्या कागदाचा तुकडा दिला आणि एका मौल्यवान खजिन्याचं रहस्य सांगून तो मरण पावला. मुलगा तो कागद घेऊन घराबाहेर पडला. कागदावर लिहिलेल्या निर्जन स्थळी तो पोचला. तिथं त्याला कागदावर दिलेल्या खुणेसारखी खूण असलेली जागा सापडली. तिथं आणखीन एक कागद होता. त्यावर दुसऱ्या देशातील एका प्रदेशाचा पत्ता होता. मुलगा प्रवासाला निघाला. खजिन्याचा शोध सुरू झाला. प्रत्येक ठिकाणी त्याला एका कागदावर पुढील ठिकाणाची खूण सापडायची. एका देशातून दुसऱ्या देशात असा प्रवास तो करत राहिला. अनेक वर्ष संपूर्ण जग फिरून तो शेवटी स्वतःच्याच घरापाशी येऊन पोहोचला. खजिना घरातच ठेवलाय याची खूण त्याला कागदावर सापडली. त्या कागदावर लिहिलं होतं, एक वीत दहा मिनिटं. म्हणजे घराच्या मध्यभागी एका फरशीखाली फक्त एक वीत अंतरावर खजिना होता, जिथंपर्यंत पोहोचण्यासाठी फक्त दहा मिनिटं लागणार होती. आणि त्यानं तर आपल्या आयुष्यातला बराच काळ खर्च करून अख्खं जग पालथं घातलं. आपण तरी वेगळं काय करतोय? खजिना आपल्या जवळच आहे आणि आपण इतस्ततः भटकतोय. मेंदू आणि हृदय यात फक्त एका वितेचं अंतर आहे आणि आपल्याला फक्त तेवढंच अंतर पार करायचंय. त्यासाठी आयुष्यातली फक्त दहा मिनिटं लागणार आहेत. फक्त दहा मिनिटं डोळे मिटून शांत बसून आपल्या हृदयाच्या ठोक्यांकडं आपलं सगळं लक्ष केंद्रित करायचं आहे. त्याशिवाय दुसरं काहीच ऐकू नाही आलं पाहिजे.
मेंदू विचारांचे अडथळे निर्माण करेल, आपल्याला जगभर भरकटवेलच तो, पण त्याकडे दुर्लक्ष करून फक्त स्पंदनांकडे पाहत राहायचंय, अगदी तटस्थपणे. हा कुठलाही धार्मिक विधी नाही, आध्यात्मिक प्रकार वगैरे अजिबात नाही, दैवी मंत्रतंत्र नाही, ध्यान, मेडिटेशन, प्राणायाम, विपश्यना असलंही काही नाही. एक साधी सोपी कृती. मेंदूची फरशी बाजूला करून विधभर विचारांची माती उकरून बाजूला सारायची आहे, बस. हा फक्त एक व्यावहारिक सौदा आहे. ज्याच्यासाठी इथं आलो ते मिळवायचं की बाहेर भटकत राहायचं हे ठरवण्याचा सौदा. आयुष्यातली दहा मिनिटं आणि एक वीत अंतर हा सौदा फायद्याचा आहे की तोट्याचा? जाऊ द्या हे सगळं. गोष्टीमधल्या खलाशाच्या मुलाला खजिन्याची पेटी सापडली. त्यात काय होतं हे मात्र समजू शकलं नाही, कारण ते दृश्य पडद्यावर दिसायच्या आतच गाढ झोप लागून गेली.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.